हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. मी Sujata Magare तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर इथे तुम्ही बघताय सकाळी सकाळी पिलूच्या टिफिनची मला खूप घाई होती आणि त्याच्यासाठी मी टिफिन करण्यासाठी उठलेली असताना पहिल्यांदा आमच्या दोघांसाठी चहा ठेव ठेवला आणि त्यानं सांगितलं होतं की मम्मी आज मेथीची भाजी आणि मुगाची डाळ टाकलेली मेथीची भाजी पाहिजे आणि कद्दूचे धपाटे पाहिजे. तर मी त्याच्यासाठी तयार करत होते. ॲक्च्युली पिल्लूला ना मला दोन टिफिन द्यावं लागतात, एक लाँग टिफिन असतो आणि एक शॉर्ट टिफिन असतो. तर मी नेहमी शॉर्ट टिफिनसाठी चपाती भाजी देते आणि लाँग लाँग टिफिनसाठी चपाती भाजी देते आणि शॉर्ट टिफिनसाठी पण चपाती भाजी देते. पण त्याला सर्दी खोकला झालेला असल्यामुळं त्याला काहीतरी चांगलं खावं वाटत होतं. मग मी म्हटलं ठीक आहे, एखादा व्हे व्हेजिटेबल पराठा पण नेहमीप्रमाणे मी देतेच. तर मग आज ठरलं होतं की इथे मी कद्दूचा पराठा त्याला करून देणार होते. कद्दूचा धपाटा म्हणा किंवा पराठा म्हणा मी त्या त्याला करून देणार होते. आणि मग तर इथं सगळ्यात पहिल्यांदा आम्ही दो मी दोघांसाठी चहा ठेवला आणि चहा त्यांनाही नेऊन दिला. पीठ मळलं चपातीसाठी. पीठ चपाती मला जास्त नाही करायची होती, चार पाचच करायच्या होत्या चपात्या. आणि इथे एक कद्दू घेतला की कद्दू मोठा होता त्यामुळे मला गव्हाचं पीठ इथे कमी लागणार होतं. आणि कद्दूचे कद्दू कट करून घेतल्याच्यानंतर इथे मी त्याला चांगल्या प्रकारे किसून घेतलं आणि हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर घातलेला ठेचा त्याच्यामध्ये टाकून थोडंसं गव्हाचं पीठ मिक्स करून त्या पिठाला मी छान प्रकारे कालवून घेतलं. आणि इथे बघा तुम्ही, माझं हीटर खराब झालेलं असल्यामुळे मला आता गॅसवरच पाणी तापवून ठेवावं लागत आहे. इथं पिल्लू उठला होता आणि मी त्याच्यासाठी पाणी तापवायला ठेवलं होतं. मग इथे छान प्रकारे कद्दू किसून घेतल्याच्या नंतर यात मी थोडंसं गव्हाचं पीठ, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूणचा ठेचा जो होता ते मी आधीच करून ठेवला होता, तो यामध्ये टाकून पाणी टाकून छानपैकी पीठ मळून घेतलं. त्यात मला जिरा पावडर जिरा नाही टाकायचा होता, जिऱ्याची पावडर करून टाकायची होती. त्यामुळे मी काय केलं, थोडंसं जिरा एक अर्धा चमच जिरा कुटून घेतला आणि त्यामध्ये टाकला. आणि माझ्याकडे डोसा तवा क आहे, तो मो खूप मोठा आहे, तर मी शोधत होते पहिल्यांदा, मला तो भेटलाच नाही. आणि नंतर त्याला छानपैकी वॉश करून घेतलं आणि तिकडे तवा गरम व्हायला ठेवला. तवा गरम होतोय तोपर्यंत इकडे मी मेथीच्या भाजीला फोडणी टाकून घेतली. आणि मग तुम्ही बघू शकता की इथे मी थोडंसं पातळ पीठ करून घेतल्यामुळे मला त्याला लाटायची गरज नाही किंवा कोणत्या रुमालावरही टाकून थापून घ्यायची गरज नाही. मी डायरेक्ट हे पीठ असं तव्यावर टाकते आणि त्यानंतर तेल टाकून त्याला एक वाफ येऊ देते. जसंही थोडंसं झाकून ठेवलं आणि बाजूला तेल टाकल्याच्या नंतर तो धपाटा जो आहे तो पराठा आहे तो असा सुटतो आणि मग नंतर त्याला मी असं छानपैकी इथे परतून घेते. आणि हा त अशा प्रकारचा धपाटा तुम्ही करून पहा, खरंच तोंडामध्ये अगदी सॉफ्ट लागतो, कडक लागत नाही. जो आपण थापून करतो ना ते थोडासा असा जाडसर लागतो, पण असं पातळ करून त्याला जर डायरेक्ट तव्यावर टाकलं तर ते असं खूप सॉफ्ट लागते. आणि मग इथे पिल्लूला टॅबलेट वगैरे द्यायच्या होत्या, कारण सर्दी खोकला झालेला असल्यामुळे त्याला दोन तीन दिवसापासून मला गोळ्या वगैरे देऊनच शाळेत पाठवावं लागत आहे. तर एक काही न खाता सकाळी त्याची गोळी होती आणि ते गोळी दिल्याच्या नंतर मी त्याला नाश्त्याला इथे एक पराठा दिला आणि नंतर त्याच्या टिफिनसाठी इकडे दुसरे पराठे करून घेत आहे. आणि त्याला एवढा पराठा आवडला की त्यानं मला कॉम्प्लिमेंट दिला, मम्मी असंच मला रोज छान छान बनवून दे. तर मी म्हटलं ठीक आहे माय, बनवून देते. मग त्यानंतर मग मी इथे त्याच्या टिफिनसाठी दोन पराठे वेगळे टाकून घेतले आणि मेथीची भाजी साईडला काढून झाकून ठेवली आणि मी इथे चपातीसाठी बाजूला दुसरा तवा ठेवलेला आहे. खरंच सकाळी सकाळी इतकी घाई असते की लेकरांचं आवरणं, त्यांची बॅग पॅक करणं आणि त्यानंतर टिफिन बनवून देणं, कारण लहान लेकरू असल्यामुळं काय होतं की आपल्याला सगळ्या गोष्टी त्यांच्या हातात द्याव्या लागतात. त्याच्यामुळं माझीही अशीच धांदल उडते, तुमचीही अशीच उडत असेल ना? तर मग मला कंप्ले कमेंट सेक्शनमध्ये सांगा की कोणाला काय होते. आणि नेमकं माझ्या पिल्लूचं तर असं असते की आदल्या दिवशीच्या ज्या काही गोष्टी असतात, मला स्वयंपाकाची घाई असते आणि नेमकं त्यांना ते सांगत बसलेलं असते की मम्मी काल असं झालं होतं, मॅम तसं म्हणल्या, परवा अशा म्हणल्या. मग हे ऐकत ऐकत हे सगळं करावं लागते. इथं बघून घ्या की मी करून घ्यावं लागते. तर मग तुम्ही बघता इथं अशा प्रकारचे मग मी परत आणखीन सगळे धपाटे का करून घेण्यासाठी घेतले, कारण की यांना पण मला नाश्त्याला द्यायचे होते. आणि एक पोळी मला पटकन गडबडीनं त्याच्या टिफिनसाठी मेथीची भाजी आणि एकच पोळी देते मी लाँग टिफिनमध्ये आणि दुसऱ्या टिफिनमध्ये असा धपाटा देणार होते. आणि त्याच्यामुळे इकडे मी बाजूला चपाती पण करून घेत आहे. आणि आता झालं असं की आज मला बाहेर जायचं असल्यामुळे मग चपाती भाजी आणि धपाटे माझं सकाळचं नाश्ता आणि जेवणाचं सगळंच मी पटकन आटपून घेतले, कारण मला बाहेर खूप महत्त्वाचं काम होतं आणि पिल्लूचे पप्पा आज सिटीमध्ये असल्यामुळे मला त्यांच्याकडून हे सगळेच कामं करून घ्यायची होती. ॲटो करा, ॲटोमध्ये जा कुठंतरी आणि हे सगळे कामं एकटीच करायच्यापेक्षा मला मी भरभर आवरून त्यांच्यासोबत गाडीवर जाणार होते की जेणेकरून सोपं होते, कारण मला इथून ॲटो पॉईंट थोडासा दूर आहे. त्यामुळे मग मी ठरवलं की चपाती भाजी आणि धप धपाटे हे सगळं नाश्त्याचं वगैरे सगळं एकदाच आवरून घेतल्याच्यानंतर बाहेर जायचं होतं. तर इथे पिलूची व्हॅन आली, तोपर्यंत त्याच्या पप्पांनी त्याला बसून दिलं आणि मग मला बाय करायला पण बाहेर यावं लागतेच, नाही आलं तर मग मम्मी तू नाही आली असं तसं होते, त्याच्यामुळे मी बाय करायला बाहेर गेले. तर इथं बघा पिलू गेल्याच्यानंतर मी बाकीच्या दोन तीन चपात्या होत्या त्या पटकन करून घेतल्या आणि नंतर मग किचन व वटा वगैरे आवरायचा होता. आणि आता हे चपात्या ज्या आहेत ते मी एका डब्यामध्ये काढून ठेवणार आहे, कारण आता उन्हाळा दिवस आहे, त्यामुळे चपाती अशी लवकरच कडक बनती हवेने. त्याच्यामुळे मी काय केलं, इथं पीठ भरून ठेवलं एका डब्यामध्ये पीठ टाकलं आणि मग मेथीची भाजी पण एका डब्यामध्ये काढून घेतली आणि बाकीच्या ज्या चपात्या होत्या ते पण एका डब्यामध्ये काढून ठेवल्या. आणि इथे जे दोन धपाट्याचं पीठ राहिलं होतं ते पण मी इथे करून घेतले आणि त्यांना नाश्त्याला करून दिले.
आणि मग हे झाल्याच्यानंतर मी किचन ओटा एकदम स्वच्छ करून घेतला, कारण बाहेर जायचं होतं, त्यामुळे मला किचन ओटा आवरून घ्यायचाच होता. कारण की सगळ्यात मोठं जर समाधान असेल आणि सगळ्यात मोठं जर टेन्शन असेल तर किचन ओटा जर किचन ओट्यावर जर राडा पडलेला असेल तर खरंच खूप टेन्शन येते. त्याच्यामुळे मी ठरवलं की बाहेरून आल्याच्यानंतर ही सगळे कामे करायची कंटाळा येते, आणि त्यामुळे मग मी इथे सगळं पटकन आवरून घेतलं आणि किचन ओटा स्वच्छ केला, जेणेकरून बाहेरून आल्याच्यानंतर किचन ओटा स्वच्छ पाहिल्याच्यानंतर मनाला एक समाधान होते आणि मग लगेच माणूस स्वयंपाकाला पण लागते. त्याच्यासाठी मग मी हे बघा हे जे काय आहे थोडासा हात तुटत होता, कारण बाइंडिंगसाठी मी बेसन पीठ टाकलं नव्हतं, फक्त गव्हाचं पीठ टाकलं होतं आणि ते पण खूप कमी टाकलं होतं, कारण कद्दू माझ्याजवळ जो होता तो खूप मोठा होता आणि आमच्या तिघांसाठी सफिशियंट होणार होते त्यामध्ये, त्यामुळे मी जास्त काही केले नाही. आणि हे पराठे त्यांना दिले सॉससोबत. आणि मग नंतर बघा किचन ओटा बघा कसला क्लीन करून घेतला आहे आणि खरंच असला क्लीन करून घेतल्याच्यानंतर फार मनाला समाधान वाटलं. आणि याच्यामध्ये जी चपाती आणि भाजी होती ती काढून ठेवली. तुम तुम्हाला तर माहीतच आहे की मी मेथीची भाजी डाळ मुगाची डाळ टाकून केली होती, तर त्या त्याप्रकारे हे असं मी छान डब्याचं झाकण लावून आणि ह्या डब्यामध्ये ठेवून दिल्या आणि किचन ओटा स्वच्छ करून घेतल्याच्यानंतर मी बाहेर निघाले. तर इथे तयार होऊन निघाल्याच्या <laughs> नंतर ते लॉक लावत होते आणि मला काहीतरी म्हणत होते की आता अच्छा म्हणजे शूट चाललं आहे का, आणि मला काहीतरी बोलत होते. तर त्याच्यानंतर मी मीही त्यांना हसून म्हणत होते, काहीतरी उत्तर देत होते की ते म्हणत होते की आता तुझी चप्पल सापडत नाही आणि ते पण ब्लॉगमध्ये सांगतं. मी म्हटलं हां सांगते. तर इथे मी चप्पल <laughs> शोधत होते आणि मग मला चप्पल भेटली आणि मग आम्ही निघालो बाहेर जाण्यासाठी. तर कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये.
तर तुम्ही इथे बघू शकता की मी आता सिटीमध्ये जाण्यासाठी बाहेर आलेली आहे. पण झालं असं की घरातून पाच मिनिटाच्या अंतरावर निघाल्याच्या नंतर कळालं की पिलूच्या पप्पांनी त्यांचा मोबाईलच विसरला. त्यामुळे मग ते सांगितले, त्यांनी म्हटलं की मी मोबाईल घेऊन येतो, तू इथे थांब. त्याच्यामुळे मी आता इथे थांबले. जवळपास पाचच मिनिटाचं अंतर आहे. बरं झालं ते तरी लक्षात आलं की मग जर मार्केटमध्ये गेला असता नंतर परेशानी झाली असती, पण त्यांच्या लक्षात लवकर आलं. त्यामुळे त्यांनी सांगितलं की मला इथे थांब आणि मी इथे थांबलेली आहे. आणि आता मला आता मला मार्केटमधले काही कामे करायचे आहेत, मार्केटमधलंही काम करायचं आहे ॲक्च्युली. आणि माझं जे I T आयचं सर्टिफिकेट होतं, माझं कॉस्मेटॉलॉजी झालेलं आहे I T आयमधून, तर त्याचं सर्टिफिकेट आलेलं आहे. तर ते मला जवळपास दोन वर्ष झालं पासआउट होऊन, पण ते माझं सर्टिफिकेट आणणं माझ्याने काही झालं नाही. तर आज हे घरी होते, मग म्हटलं चला आज ते पण कामं करून घ्या. आणि त्याच्यासाठी मग मी बाहेर निघालेली आहेत. असे बरेच कामं आहेत. तर बघू आता किती कामं होतात किती नाहीत, कारण की घरातून तर आपण निघत असतो की सगळेच कामं व्हावं म्हणून. पण बरं आणखीन परत काही ज काही माझ्या एका ॲडमिशन झालेलं आहे माझं बी एला, त्याच्यात त्याच्यासाठी माझे ॲन्सर शीट आलेले आहे. त्या ॲन्सर शीट घेऊन मला वर्कबुक कंप्लीट करायचे आहेत. बरेच कामं करायचे आहेत. बघू आता कोणती कामं होतात आणि कोणती नाही. सगळी कामं करण्याच्या आधी आठवलं की मी पिल्लूचा चष्मा घरीच विसरला, त्याच्यामुळे आता पहिल्यांदा शाळेमध्ये जाऊन त्याचा चष्मा त्याला मी देणार आहे, कारण मग प्रॉब्लेम होऊ नये त्याला बोर्डवरचं दिसण्यासाठी. तर आता पहिल्यांदा तिकडे जाते, त्याचा चष्मा देते आणि नंतर पुढचे कामं करते.
तर इथे बघा, मी पिलूच्या शाळेमध्ये गेले आणि मग त्याला चष्मा देण्यासाठी मी रिसेप्शनिस्ट मॅमला भेटले आणि एका स्टिकी नोट्सवर त्याचं नाव आणि त्याच्या क्लासचं डिव्हिजन इथे लिहून दिलं आणि रिटर्न झाले. ॲक्च्युली तिथे मी शूट घेतलं नाही कारण ते योग्य वाटत नाही म्हणून. आणि मग हे बघा, मी रिटर्न होत आहे कारण तुम्हाला तर माहितीच आहे मला सर्टिफिकेटच्या कामासाठी बाहेर जायचं होतं. त्याच्या आधी यांचे कपडेसुद्धा ड्रायक्लीनला घेतले होते. मग पहिल्यांदा म्हटलं की हे कपडे कुठे सांभाळत बसायचे, त्यानं त्यानंतर आम्ही मग ड्रायक्लीनला कपडे दिलो. आणि जिथे काम होतं त्या ऑफिसमध्ये जसंच जाता आम्हाला समोर एक असं एक लोकनृत्य होतं, ते कामगार मंडळ योजनेचं ठेवलेलं होतं. तर आम्हाला ते सहजच दिसलं, म्हटलं का नाही आपण बघून जा. आणि त्या गोष्टी मग आम्ही तिथे गेलो तर मुलं असे छानपैकी प्रॅक्टिस करत होते. मग त्यांना मी म्हटलं की मला थोडेसे फोटो वगैरे तुम्ही देसाल का, तुम्ही कुठून आलेले आहात? तर सगळेच एकदम सगळ्यांनी मला फोटो दिले. आणि नंतर बघा मी परत त्यांचं नृत्य पाहण्यासाठी मध्ये गेले तर काही जणांचे परफॉर्मन्स झाले होते, ते रिटर्न होत होते. आणि काही जणांचे परफॉर्मन्स झाल्याच्यानंतर ते रिटर्न होत होते. आणि मी सभागृहामध्ये जाऊन बघते तर काही ते सगळं सभागृह अगदीच महिलांनी आणि पुरुषांनी सगळं भरून होतं. आणि मग मी जागा शोधली आणि मी इथं बसले. तर मग लहान लहान लेकरांना पण काही घेऊन इथे बायका आल्या होत्या, कारण कारण की आजकाल हिंदी सॉंग्सवर डान्स करताना आपण नेहमीच बघतो, खूप वेगळं होतं. आणि बघा.
जवळच.
अरे बुरकमडी करसा हो करसा बुरकमडी रे करसा, बुरकमडी करसा हो करसा बुरकमडी रे करसा. अरे कुटकी डोलवा येटाता मार, कुटकी डोलवा येटाता मार, कुटकी डोलवा येटाता मार, कुटकी डोलवा येटाता मार.
हे घ्या पहिले, या पकडा हे. मी काय म्हणतो, घुंगरू ठेवा, घुंगरू ठेवा, घुंगरू ठेवा.
हा व्हिडिओ चालू आहे, चालू.
मी काय म्हणतो, लक्ष द्या तुम्ही. पायातले घुंगरू काढा, ते गोटते पाय, पाय गोटते, काढून घ्या ते.
गाण्याचं मिनिंग सांगा बेटा, आता मग मी सांगतो.
गाण्याचं मिनिंग काय होतं? कुणी सांगा ज्यांना माहित असेल त्यांनी.
ही आदिवासी आहे, त्यांची चोरा भाषा आहे.
अच्छा अच्छा.
हा.
हो.
तर मग या- यामध्ये काय सांगितलंय?
हा जो सण राहतो, हे होळीच्या दिवशी, म्हणजे आपण म्हणजे ज्या दिवशी होळी जळते त्या दिवशी साजरा केला जातो हा.
जी हा कार्यक्रम साजरा केला जातो.
अच्छा अच्छा.
तर त्या दिवशी तू बी म्हणजे त्यांच्या भाषेमध्ये ते बोलतात की या बा सर्व तुम्ही नाचायला करायला, आपण तो सण साजरा करूया.
म्हणजे होळी पेटवली राहते, त्या होळीची राख अंगाला लावून ते म्हणजे त्वचा रोग जे काय असतील ते नष्ट होतील.
हा, अंगाला लावून मग ते.
अच्छा अच्छा.
इकडनं
होळीच्या सणानुसार.
रिलॅक्स हो जाओ, रिलॅक्स हो जाओ.
अच्छा अच्छा, बरं बरं. मग आठ दिवसापासून प्रॅक्टिस चालू होती तुमची?
आठ आठ दिवस म्हणजे आमची वर्षभर प्रॅक्टिस सुरू असते.
एकदम एकही. अच्छा, बरं.
हां.
मग तुम्ही आता इथेच आलात का असे लोकनृत्य जिथे जिथे आहे तिथे प्रत्येक
डंडे आपापल्या हातात द्या.
आम्ही कंटिन्यू या
ठिकाणी?
आम्हाला बोलावतात, आम्ही तिथे जातो.
फील्डमध्ये कमीत कमी आम्हाला, म्हणजे सर आहेत हे आमचे, या फील्डमध्ये पंचवीस वर्ष झाले, जास्त झाले सरांना.
अरे बाप,
आता मला तर असं वाटतं मी तेरा चौदा वर्ष झालं मी या फील्डमध्ये.
कंटिन्युअसली नृत्य सादर करता, जिथे असेल प्रोग्राम तिथे जाता. अच्छा, ही पूर्ण टीम आहे तुमची का अजून कोणी आहे?
आमची टीम आहे. नाही, आमची टीम आहे. हे सर आहे आमचे गुरु आहे.
अच्छा अच्छा.
जा जा तू जा ना.
नाही तर तिकडे गेलो होतो ना बाहेर.
हे प्रफुल्ल काय
चल तू थांब. अरे मी मुलगाच आहे वाटलं कोणतरी म्हणून भया तू थांब.
गार्डन गार्डन
गार्डन मध्ये घेऊत म्हणा.
मग नाही घेऊ, एक एक घेऊ, ते छान यायला फोटो.
वा, येत नाही ना पूर्ण.
तर इथे बघा, मी माझे सर्टिफिकेट आणि कामाचे जे काही कागदपत्र होती मला जे बाहेरून घेऊन यायची होती ते मी घेऊन आले. आणि पिलू इथे शाळेतून परत आला होता, मग त्याला भूक लागली होती आणि म्हणला की मम्मी काहीतरी बनव ना. तर त्यानंतर मग मी इथे मॅगी बनवायला घेतली. त्यालाही भूक लागली होती आणि ख ॲक्च्युली आम्ही पण बाहेर फिरून आलेलो असल्यामुळं आम्हाला पण खूप भूक लागली होती. तर इथे तिघांसाठी पण मी मॅगी बनवायला घेतली. कढईमध्ये तेल टाकलं, अगदी सोप्या रीतीने मी इथे मॅगी बनवलेली आहे. हिरवी मिरची टाकली, कोथिंबीर टाकली, हिरवी मिरची टाकली, कांदा टाकला, थोडंसं मीठ टाकलं आणि त्यामध्ये थोडीशी हळद टाकून एक दीड ग्लास पाणी टाकलं आणि मॅगी मसाला टाकला. आणि जसंही पाण्याला उकळी आली त्यामध्ये मी मॅगी टाकून घेतली. त्यानंतर जशीच उकळी आली आणि मी मॅ उकळी आल्याच्यानंतर मी मॅगी टाकून घेतली. तिन्ही पॅकेट टाकले, दोन पॅकेट मी असे साबीत टाकले आणि एक जे आहे ते मी इथे बारीक करून टाकलं. आणि इथे अशा प्रकारे मॅगी खूप छान झाली होती. आमच्या तिघांसाठी मी सर्व केली होती. आणि लोकनृत्य खरंच मन लावून बघा, कारण की सगळे नृत्य आपल्याला बघायला मिळतात, बॉलिवूडचे पण लोकनृत्य नाही. तर नंतर आम्ही मॅगी खाल्ली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.